त्यांना हेच माहित नाही, आमच्या भागात मुस्लिमांची संख्याच नाही आहे, त्याच्यामुळे ते हवेत फेकणं त्यांनी बंद करावं. एक मूळ प्रश्न असा आहे की जात धर्म हे जे वापरून ज्या पद्धतीनं या बलशाली मताचा जो वापर या लोकशाहीमध्ये होत होता त्याला कसं यांनी कमजोर केलं, निवडणूक आयोग भाजपचा कार्यकर्ता कसा झाला हे आता देशाच्या लोकांना कळलेलं आहे. आपण पाहिलं की महाविकास आघाडीचा जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो, भाजप काय त्याच्यामध्ये पुढे येत आहे? भाजपने उत्तर दिलं पाहिजे, भाजपला या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं आहे, भाजपने नाही द्यायचं उत्तर, म्हणजेच दाल में काला आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न की एक प्यारे खान नावाचा माणूस यांचा नागपूरमध्ये आहे आणि भाजपचा मोठा नेता आहे, त्याला सगळे टोल पण महाराष्ट्राच्या मुंबई सहित त्याला दिले गेलेले आहेत, म्हणजे त्याची बिर्याणी चालते यांना. म्हणजे भाजपमध्ये असलेल्या मुसलमानांचा काही संबंध म्हणजे या विषयाला संबंध नाही. हा जो हिंदू मुसलमानाचा जो वाद निर्माण करून या लोकशाहीला कमजोर करण्याचं पाप हे लोक करायला निघालेले आहेत, त्यांनी हे पहिले थांबवावं, आमची त्यांना नम्र विनंती आहे. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की मतचोरी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे चाललेली आहे ती थांबवण्यासाठी भाजपने सुद्धा एक संघ या मतचोरीमध्ये करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या विरोधात आमच्या महाविकास आघाडी बरोबर यावं. नुसतं महाविकास आघाडीच नाही, कारण की ही महाविकास आघाडी लोकशाही वाचवण्यासाठी त्यांचा हा जो प्रयत्न चालू आहे आणि त्यामुळे भाजपने आता निवडणूक आयोगाचा प्रवक्ता होण्यायोगी त्या ठिकाणी जनतेच्या मताचं त्याचं जे बलशालीपणा आहे तो कायम ठेवण्यासाठी त्यांनी काम करावं. अशा पद्धतीचं हे जे वातावरण दूषित करण्याचं काम भाजप जे करते आहे ते त्यांनी थांबवावं आणि निवडणूक आयोगाचं वकील होणं थांबवावं.